नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे शेतीविषयक मालाचे दररोज बाजारभाव अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दिली जाते. अशातच आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती रिसोड या ठिकाणी आवक आलेली 90 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 10,230 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,000 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 10,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,100 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 325 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,590 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी जास्तीत दर आहे 10,300 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीचा दर आहे 10,185 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.